गुड आफ्टरनून मित्रांनो, आपल्या सर्वांचे OOAcademy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अन्न औषध प्रशासन विभागामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या संदर्भामधील ज्या पोस्ट आहेत ग्रुप बी आणि ग्रुप सी च्या, या पदांचा आपल्याला अभ्यासक्रम जाणून घ्यायचा आहे. नेमका अभ्यासक्रम काय आहे, परीक्षा नेमकं कोण घेणार आहे, त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायची आहे. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत विविध, यामध्ये कनिष्ठ वरिष्ठ लिपिक आहे, त्यानंतर तांत्रिक सहाय्यक, या सर्व पदाची बॅच चालू झालेली आहे. अगदी कमी शुल्क आहे. बॅचची जी फी आहे 1500 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य जे आहे, डेली लाईव्ह क्लास असणार आहे. लेक्चर जर मिस झाले तर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तसे व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. तुम्हाला बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला बॅच विषयी देण्यात येणार आहे. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता जो अभ्यासक्रम आहे त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यामध्ये जे गटकचं पद आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक संवर्गाचा जो परीक्षेचा अभ्यासक्रम आहे याविषयी आपण माहिती पाहूया. यामध्ये सेक्शन फर्स्ट एक मध्ये इंग्लिश पेपर लँग्वेज आहे. याची जे लेवल आहे पेपरची हायर सेकंडरी लेवल असणार आहे. यामध्ये जे घटक आहेत ग्रामर जो प्रमुख घटक आहे, यामध्ये synonyms, antonyms, spelling, punctuation, tense, vocabulary या घटकांचा उपघटकाचा समावेश आहे. 15 MCQ स्वरूपामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. 30 मार्क असणार आहेत, म्हणजे एका प्रश्नाकरिता 2 गुण तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर नेक्स्ट सेक्शन आहे सेकंड जो आहे मराठी व्याकरणाचा. यामध्ये वाक्प्रचार, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, भाषा सौंदर्य, वाक्यात उपयोग, शब्दसंग्रह, प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक योग्य जोड्या लावा हा सिलेबस असणार आहे मराठी व्याकरण मध्ये. यावरती पण तुम्हाला 15 प्रश्न विचारले जाणार आहेत 30 गुणांकरिता. ठीक आहे, दोन्ही मराठी आणि इंग्लिश 15-15 प्रश्न आहेत. तिसरा जो घटक आहे सेक्शन थर्ड जनरल नॉलेज, यालाच आपण जीके किंवा जीएस असे म्हणतो. यामध्ये current affair India and Maharashtra दोन्हीच विचारण्यात येणार आहे. इंडियन हिस्ट्री आहे, इंडियन जिओग्राफी, इंडियन कॉन्स्टिट्यूशन, भारतीय राज्यघटना, भारताचा इतिहास, भारताचा भूगोल, सामान्य विज्ञान, general science, sports and culture ह्या चालू घडामोडी याविषयी, राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट 2005 जो माहिती अधिकार आहे त्यावर प्रश्न, तसेच महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस ऍक्ट, महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोग आहे 2015चा, त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. तसेच जे बेसिक नॉलेज आहे information and technology related question असणार आहे, बेसिक अरिथमेटिक नॉलेज आणि मॅथमॅटिक्स या सर्व विषयावरती तुम्हाला एकूण 30 प्रश्न 60 गुणांकरिता विचारले जाणार आहे. सर्वाधिक मार्क असणारा घटक आहे. त्यानंतर सेक्शन फोर्थ आहे, सब्जेक्ट आहे याच्यामध्ये related knowledge, paper language English आणि पेपर लेवल आहे ती ग्रॅज्युएट असणार आहे. जे भाषेचे स्वरूप आहे इंग्लिशमध्ये असणार आहे पेपर सेक्शन 4 मध्ये. यामध्ये केमिस्ट्री, अनालिटिकल केमिस्ट्री आहे, इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री आणि बायोलॉजी या घटकांचा समावेश आहे. यावर तुम्हाला 40 प्रश्न, 80 गुण, टेक्निकल विषय आहे. हा पण विषय आपण बॅच मध्ये शिकवला जाणार आहे चांगल्या प्रकारे. तज्ज्ञ प्राध्यापक लोक आहेत पुणे विद्यापीठामधील. तर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल ग्रुप सी करिता वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, एनी ग्रॅज्युएशन, जे सायन्स ग्रॅज्युएट आहेत विद्यार्थी ते फॉर्म भरू शकणार आहेत. तसेच फार्मसी ज्यांचा बी फार्म झालेला आहे ते पण फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, आपण ग्रुप सी चा पाहिलेला आहे. त्यानंतर ग्रुप बी चा बघूया सिलेबस काय दिलेला आहे. ज्या पदाचं नाव आहे व विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट क, गट ब, अराजपत्रित पद आहे. संवर्गाकरिताचा परीक्षेचा अभ्यासक्रम आहे त्याविषयी आपण जाणून घेऊया. यामध्ये जो सेक्शन फर्स्ट मध्ये आहे सेम इंग्लिश लँग्वेज आहे, ग्रामर, व्होकॅब्युलरी किंवा पॅरेग्राफ देऊन तेव्हा तुम्हाला त्यावरती क्वेश्चन विचारले जाणार आहेत. पेपर लेवल आहे हायर सेकंडरी लेवलचा पेपर असणार आहे. त्यानंतर 15 क्वेश्चन 30 गुण असणार आहेत. जो सेकंड पेपर आहे सेकंड सेक्शन मराठी, यामध्ये मराठी व्याकरण, वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, उतार्यावरील प्रश्न. तसेच महत्वाचे म्हणजे आपलं जे लेक्चर चालू आहे युट्यूब वरती डेली 11 वाजता, डेली 11 AM ला फ्री आहे सर्वांकरिता. लेखक, प्रसिद्ध लेखक आणि त्यांचे पुस्तके, कादंबऱ्या हे पण तुम्हाला मराठी या विषयामध्ये विचारलं जाणार आहे. तिसरा जो सेक्शन आहे मराठीमध्ये 15 प्रश्न 30 गुणांकरिता विचारले जाणार आहे. तिसरा जो सेक्शन आहे general knowledge, logical ability, paper language आहे, दोन्ही मराठी आणि इंग्लिशमध्ये असणार आहे. आणि पेपरची जी लेवल आहे काठिण्य पातळी ग्रॅज्युएट लेवलची असणार आहे. यामध्ये करंट अफेअर, चालू घडामोडी, इंडिया तसेच महाराष्ट्र, इंडियन हिस्ट्री आहे, इंडियन जिओग्राफी, इंडियन कॉन्स्टिट्यूशन, भारताचा इतिहास, भारताचा भूगोल, भारतीय राज्यघटना, जनरल सायन्स, सामान्य विज्ञान, स्पोर्ट्स, कल्चरल यावरती चालू घडामोडी अपेक्षित आहे, विचारल्या जाणार आहेत. त्यानंतर नेक्स्ट जो घटक आहे राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट, माहिती अधिकार 2005 आणि महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस ऍक्ट 2015चा, हे जे दोन लॉ आहेत हे पण आपल्या अकॅडमीमध्ये शिकवले जाणार आहेत. त्यानंतर information of technology related basic knowledge तुम्हाला यावरती क्वेश्चन विचारले जाणार आहेत. मॅथेमॅटिकल जो सेक्शन आहे बेसिक अरिथमेटिक नॉलेज यावरती एकंदरीत 30 प्रश्न आहेत, 30 MCQ 60 मार्काकरिता. ठीक आहे. आणि जो लास्ट जो आहे शेवटचा सेक्शन 4, यामध्ये तुम्हाला सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज असणे गरजेचं आहे. पेपर लेवल इंग्लिशमध्ये असणार आहे लँग्वेज, आणि जी लेवल आहे ग्रॅज्युएटची लेवल असणार आहे. 40 प्रश्न तुम्हाला विचारले जाणार 80 मार्काकरिता. ठीक आहे, तर यामध्ये जो उपघटक दिलेला आहे पेपर सेक्शन 4 मध्ये केमिस्ट्री, अनालिटिकल केमिस्ट्री आहे, इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री, बायोलॉजी, मायक्रोबायोलॉजी आहे आणि बायोकेमिस्ट्री. थोडे दोन घटक यामध्ये मायक्रोबायोलॉजी, बायोकेमिस्ट्री ऍड केलेला आहे. ग्रुप सी पेक्षा ग्रुप बी मध्ये थोडी काठिण्य पातळी जास्त आहे, उपघटकांचा पण समावेश केलेला आहे. ठीक आहे, हे झालं आपलं पूर्ण सिलेबस आपण पाहिलेला आहे. जे विद्यार्थी आहेत सायन्स बॅकग्राऊंड ज्यांचं झालेलं आहे, सायन्स ग्रॅज्युएट, त्यांच्याकरिता ग्रुप सी वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क 23 सप्टेंबर पासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. 10 ऑक्टोबर पर्यंत शेवटची डेट असणार आहे. यामध्ये तुम्हाला जो सिलेबस दिलेला आहे हा पूर्ण आपल्या बॅच मध्ये घेतला जाणार आहे. बॅच सुरू झालेली आहे आजपासूनच. टेक्निकल जे विषय आहेत तुमचे, केमिस्ट्री असेल, बायोलॉजी, मायक्रोबायोलॉजी, बायोकेमिस्ट्री, हे सर्व अकॅडमीमध्ये शिकवले जाणार आहेत. आणि माझं स्वतः मी जे स्टेट सर्व्हिस मार्फत एक्झाम झालेली होती फूड सेफ्टी ऑफिसर, मी स्वतः मेन्स एक्झाम दिलेली आहे 2023-24 ची. पूर्ण आम्हाला हा सिलेबस होता पेपर सेकंड मध्ये, म्हणजे मेन्स एक्झामला टेक्निकल जे विषय आहेत तुमचे त्यामध्ये विचारलेला आहे. ठीक आहे, बाकी जे कॉमन आहेत मराठी आहे, इंग्लिश आहे आणि जीके मध्ये पण जे लॉ आहेत, माहिती अधिकार असेल 2005 किंवा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 याचा पण तुम्हाला स्टडी करून दिला जाणार आहे. नोट्स वगैरे सगळे आपल्या अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. ऍडमिशन घेण्याकरिता जो नंबर आहे आपल्या अकॅडमीचा 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे बॅच विषयी. तशाच नोट्स, प्रिंटेड नोट्स आहेत अवेलेबल, होम डिलिव्हरी फ्री असणार आहे. त्यानंतर हा झाला सिलेबस. त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये मुंबई मनपा बॅच निरीक्षक आणि कार्यकारी सहाय्यक या पदाची जी जाहिरात निघालेली आहे त्याकरिता बॅच सुरू झालेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आहे. 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. 1500 रुपये फक्त फी आकारण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे निरीक्षक, या जी बॅच आहे कालच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मुंबई मनपा निरीक्षक पदाची 2000 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. आणि यामधील जो महत्वाचा कायदा आहे मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888, या पण कायद्याची बॅच स्टार्ट झालेली आहे. ठीक आहे, तर ह्या जे मुंबई विशेष माहितीसह तुम्हाला शिकवलं जाणार आहे, जे कॉमन सब्जेक्ट आहे सरळ सेवा भरतीचे ते पण, प्लस कायदा आणि मुंबई विशेष माहिती, महानगरपालिका, भूगोल, इतिहास सर्व आपण बॅच मध्ये कव्हर करणार आहोत. तुम्हाला बॅच जॉईन करण्याकरिता जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक दिलेला आहे त्यावरती संपर्क करायचा आहे. ठीक आहे, हा झाला पूर्ण अभ्यासक्रम आपण पाहिलेला आहे. सिलेबस ग्रुप बी आणि ग्रुप सी चा टेक्निकल सब्जेक्ट आहेत, त्याकरिता तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद सर्वांचे.